नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे Chandukaka Saraf and sons private limited Hadapsar शाखेमध्ये सिल्वर स्टोरीज कॅम्पिंग प्रोग्रामचं उद्घाटन आहे. प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थिती लाभलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सौ भारतीताई रमेश तुपे व राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाचे सहाय्यक शोभाचंद मुथा व सर्व महिला कार्यकर्त्या चंदूकाका सराफ यांच्याकडून सर्व महिलांचे औक्षण करण्यात आले आणि सर्व महिलांनी मिळून दीप प्रज्वलन केले. चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड हडपसर शाखेकडून राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सौ भारतीताईंचे शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला.
आज त्याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या हस्ते होत आहे. त्याचं उद्घाटन आपण सर्वांनी करावं अशी विनंती. दोरी वडा. Silver stories the complete silver destination हे कॅम्पेनिंग आजपासून आपल्या सेवेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट आहे मजुरीवरती, तर त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी पूजा बंडे, चंदूकाका सराफमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चंदूकाका सराफ हे main gate, Magarpatta main gate समोर आहे. आज आपल्याकडं सिल्वर स्टाईलची कॅम्पेन सुरू झाले, त्याच्यामध्ये नवीन नवीन व्हरायटी आणि ऑफर्स पण आहे. सो मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे आपलं नवीन लॉन्च झाले पोस्टर पीस आहे.
पोस्टर पीस आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी आहे.
आणि हे वेटनुसार असतं का ह्याच्यानुसार?
हे एम आर पी प्रोडक्ट आहे, डायरेक्ट ह्याच्यावरती एम आर पीच आहे.
हो का? हो का?
सो एम आर पीवर तुम्हाला ऑफर आहे त्याच्यामध्ये.
हो का?
जर तुम्ही दोन पीस घेता ह्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये पंधरा टक्के डिस्काउंट आहे डायरेक्ट एम आर पीवर.
हो का?
तीन पीस होत आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये तर पंचवीस टक्के डिस्काउंट आहे फ्लॅट.
हो.
याच्यामध्ये तुम्ही
आणि मग ह्याचे प चार्जेस काय काय असणार आहेत मॅम?
चार्जेस म्हणजे फक्त जी एस टीच लागतो ह्याला, डायरेक्ट एम आर पी product आहे.
हां का?
याच्यावरती पाहताल तर तुम्हाला फक्त वेट दिसेल आणि एम आर पी दिसेल. ठीक आहे, असं ही सतराशे अडुसष्ट रुपये एम आर पी आहे.
हो.
हां, असं डायरेक्ट तुम्हाला एम आर पीवरच डिस्काउंट आहे ह्याच्यामध्ये.
हो ना?
हां, हे जसं की चैनमध्ये आहे तसं याच्यामध्ये ब्लॅक बीड्स पण आहेत. हे जर तुम्ही पाहताय तर शायनी आहे.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला प्लेन पण चैन मिळेल.
हे अशी याच्यामध्ये तुम्हाला लेंथ पण मिळेल, लॉंग, शॉर्ट, मीडियम.
हो.
हा, जसं की याच्यामध्ये पेंडंट पण आहेत, हे फॅन्सी वाले आहेत थोडेसे. आणि याच्यामध्ये
आणि हे ब्लॅक बीट्स वाले कितीला आहेत मॅम? ह्याची काय प्राइस आहे?
हे दीड ते दोन हजारापर्यंत बसते सिंगल पीस आहे.
हो ना? हां.
आणि याच्यामध्ये तुम्ही पाहताल तर पूर्ण सेट आहे, जसं की टॉप्स आणि पेंडंट.
हो.
हे सिल्वर वरती पॉलिश आहे, गोल्ड पॉलिश.
हां, म्हणजे सिल्वर आहे ते?
याला तुम्ही हा सिल्वरच आहे, साडे ब्याण्णव टक्के प्युअर चांदी आहे ही.
हो का?
हा, फक्त याच्यावरती गोल्ड पॉलिश केलेली आहे आणि आपले सोरस्की डायमंड आहे त्याच्यामध्ये.
हो.
सो याला तुम्ही चेन पाहिजे तशी तुम्ही लेंथची
तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
आवडीनुसार लेंथ तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये, शॉर्ट, लॉंग.
हो, म्हणजे तुम्हाला आवडनुसार तुम्ही सिल्वर पण घेऊ शकता आणि ब्लॅक बीट असलेले पण घेऊ शकता. आणि त्याच्यात पण लेंथ आहेत, तुम्हाला पैसे जशी लेंथ पाहिजे बत्तीस इंच, चौतीस इंच, छत्तीस इंच तशी.
हा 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 शॉर्ट म्हणलं अठरा इंचापासून तुम्हाला छत्तीस इंचापर्यंत चेन मिळेल ह्याच्यामध्ये.
हो ना? छान आहेत आणि प्रत्येकाची पेंडंटची डिझाईन वेगळी आहे.
सगळी वेगळं आहे, म्हणजे वाट्या पण आहे, फॅन्सी पेंडंट पण आहे.
हो. हो.
हा, वाट्यांमध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत बघा. ही पण आहे, ही वेगळी आहे थोडीशी, ही आपली वेग
आणि मॅम नुसतं हे पेंडंट आणि हे अ, अ, कानातले घ्यायचे म्हणलं आणि आपल्याला चेन घरी आहे आपल्याकडं ब्लॅक बीड्सची, काळ्या मानेची पोत, तर हे ह्याला हे कितीला बसणार?
हा हम्म हम्म हा, हे तुम्हाला दोन हजारापासून स्टार्ट आहे.
हो का?
दोन हजार ते तीन साडेतीन हजारापर्यंत प्राइस आहे ह्याच्या, जसं वेट नुसार, स्टोन नुसार त्याची प्राइस आहे.
हो ना? हो का? कारण आपल्या भरपूर बायकांकडे घरी ब्लॅक बीड्सचे काळ्या मानेची पोत असते, तर हे जसं की डायमंडचं लुक येण्यासाठी हे खूप छान आहे की.
असतातच असतात. हा, खूप छान आहे. त्याला तुम्ही चेन तशी लावून घेऊ शकता.
हो, छान आहे एकदम.
हे
हे सिल्वर मध्ये आहे ना?
हे प्रॉपर सिल्वर मध्ये आहे. ह्याला तुम्हाला सिल्वरची चेन तशीच मिळून जाईल.
हो.
हा, याच्यामध्ये पण सेम डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत त्याच्यामध्ये.
छान आहेत ह्याच्यात पण डिझाईन.
हम्म. जसं हे तुम्ही पाहताल, हे पूर्ण सेट आहे लॉंग मध्ये.
हो. वाटीमणी आहे.
हा,
आणि चेन पण सिल्वर मध्येच आहे ना?
सिल्वर मध्ये चेन आहे.
हो. छान आहे एकदम. सुंदर आहे. आणि इयरिंग पण त्याच्यावर एकदम सु-
इयरिंग्स पण आहे, सेटच आहे प्रॉपर पूर्ण तो.
हो.
हे बघ. असं.
आणि एकदम छान असा डायमंडचा लुक येतो एकदम छान.
हम्म. डायमंडचा लुक येतो त्याला.
हो.
हम्म.
छान असा.
हम्म.
आपण डिझाईन पाहू शकता परत एकदा, एकदम सुंदर डिझाईन आहे. तुम्ही नुसतं हे पेंडन आणि इयरिंग पण घेऊ शकता तुमच्याकडे जर घरी पोत वगैरे असेल तर.
हो.
छान आहेत एकदम.
ते तुम्हाला बाहेर जाण्या येण्यासाठी तर एकदमच छान आहे.
हो.
म्हणजे ह्याला कोणी म्हणणार, हा लुक पण छान येणार.
हो आणि लुक पण छान आहे आणि
वेस्टर्न वर घालू शकता, साडीवर, नॉर्मल सगळ्यावरती यूज होतात.
हो. हो. आणि डे यूजसाठी खूप छान आहे हे. नक्की शॉपला व्हिजिट करा. आ,
म्हणजे कमी प्राइस मध्ये तुम्ही डायमंड घातल्याचं फील येणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये.
हो. फील येणार तुम्हाला. छान आहे.
असं की सिल्वर स्टाईल मध्ये हे पण डिझाईन्स आहेत, म्हणजे ब्रासलेट आहेत. तुम्ही पंधराशे पासून अडीच तीन हजार पर्यंत घेऊ शकता याच्यामध्ये.
हो ना.
तर याच्यामध्ये व्हरायटी आहे, नाजूक मध्ये पण आहे, कलर स्टोन मध्ये आहे, सहा ब्रॉड मध्ये आहे, गोल्डन पॉलिश पण आहे, रोज गोल्ड पॉलिश पण आहे. म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
हो आणि ह्याच्यात तुम्हाला व्हरायटी पण भरपूर मिळणार आहे.
आता राखी पौर्णिमेनिमित्त बहिणींसाठी घेण्यासाठी छान व्हरायटी आलेल्या आहेत.
चला. हो.
हो. आणि गिफ्ट पर्पज साठी हे एकदम छान.
गिफ्ट पर्पज एकदम छान आहे हे वस्तू म्हणजे घेण्यासाठी.
हो.
कमी प्राइस पासून जास्त प्राइस पर्यंत तुम्ही घेऊ शकता.
माझंच नाव लिहिलं नाही. होय? पहिले लिहिलं होतं माझं नाव, माझंच लिहिलं.
हो. छान आहे.
लेडीज साठी भरपूर व्हरायटी आहेत, जसं ब्रासलेट,
हो.
असं आहे.
अँकलेट.
अँकलेट. अँकलेट्स मध्ये पण तुम्ही असं पण घेऊ शकता, डबल पीस मध्ये, सिंगल पीस मध्ये, कलर स्टोन आहे, रोज गोल्ड आहे आणि ब्लॅक बीट्स मध्ये पण असं व्हरायटी पण भरपूर आहे याच्यामध्ये.
हो. हो आणि ह्याच्यात व्हरायटी पण भरपूर आहे. आपण वेळेअभावी अ, एवढ्या व्हरायटी दाखवू नाही शकत, तर शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला आणखीन व्हरायटी पाहायला मिळणार आहे. तर अ, जर तुम्हाला राखी पौर्णिमेसाठी गिफ्टसाठी काही अ, नवीन हवा असेल तर नक्की chandukaka Saraf Hadapsar ब्रँचला.
खास ऑफर आहे बहिणींसाठी, त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे भरपूर.
हो. हो.
नक्की विजिट करा तुम्ही.
हो.
जेंट्ससाठी ब्रासलेट पण आहे याच्यामध्ये, सिल्वर स्टाईलमध्ये, नाजूक पासून ब्रॉड डिझाईन पर्यंत आहे याच्यामध्ये.
हो. हो, डिझाईन पण छान आहेत एकदम.
म्हणजे आता राखी पौर्णिमेनिमित्त बहीण एक भावासाठी घेऊ शकते <laughs> असं गिफ्टसाठी.
हं. हो, गिफ्टसाठी. ह्याचं काय प्राईज आहे मॅम?
ही एक तीन हजार शंभर पर्यंत जाईल.
हो ना.
हां,
आणि ह्याचं काय प्राईज आहे हे?
हे चार हजार तीनशे पर्यंत जाईल.
हां ना, म्हणजे एकदम लाईट वेट.
म्हणजे लाईट वेट म्हणलं तर अडीच तीन हजारापासून आठ नऊ हजारापर्यंत तुम्ही ब्रासलेट घेऊ शकता याच्यामध्ये.
हो ना. म्हणजे दोन हजार एक दीड हजारापासून पुढंच भेटतील तुम्हाला.
जेंट्स थोडेसे हेवी राहतात ना, म्हणून एक अडीच तीन हजारापासून तुम्हाला मिळते तसे असं.
हेवी असतात जरा. हो. हां हां. हो. छान आहे इथं जेंट्समध्ये पण. आणि आणखीन व्हरायटी आहेत.
व्हरायटी भरपूर आहेत याच्यामध्ये, तुम्हाला वेगवेगळ्या आहेत बघा, डिझाईन लावलेल्या आहेत आपण असं घेऊ शकता.
हो. इथं आपण.
हे बघा, याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
हो.
राखी पौर्णिमेमुळं आता आलेले आहेत व्हरायटी भरपूर.
हो. आणि ह्याच्यावर ऑफर पण चालू आहे आता.
ऑफर पण चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता.
हो.
तसंच लेडीजसाठी ओव्हल शेपमध्ये कडा पण आहे, जसं की असा,
हो. आणि डायमंडचं आहे ते.
म्हणजे हां हां एक साईड डिझाईन येते त्याला.
आणि ओपन असं हातात न घालता ते हे.
ओव्हल, हां हां लॉक सिस्टीम आहे त्याला.
हो.
हे इथून तुम्ही लॉक ओपन करून घालू शकता. वेगवेगळे लॉक आहेत हे असं.
हो.
तसंच बँगल्स पण आहे. बँगल्स पण याच्यामध्ये साधारण साडेतीन चार हजारापासून आहे.
हो ना. आणि हे ब्रासलेट कितीपासून स्टार्ट?
कडे पण एक तुम्ही म्हण बघितलं तर लहानपासून आहे, हजार रुपयापासून ह्याची स्टार्टिंग आहे.
हां, ब्रासलेटचा ना?
हां, कडा ब्रासलेट हजार रुपयापासून तुम्ही पाच सहा हजारापर्यंत घेऊ शकता.
हो ना. हो ना. हे हार्ट शेपचं काय वेट आहे ते? प्राईज आहे?
प्राईस याची साडेतीन हजार आहे
हां, ह्याला वेट नसतं, प्राईज असते.
प्राईज असतं.
हां.
हे एक फॅन्सी म्हणून ज्वेलरी आहे.
हो.
याच्यामध्ये एक्सचेंजचा विचार करायचा नाही, फक्त हाऊस करायची.
हो, हे एक्सचेंज नाही होत ना?
<laughs> होतं पण कमी असतं एक्सचेंजला, शक्यतो एक्सचेंजला कोणी येत नाही.
हो का?
एक हौसेचा भाग आहे हा, फक्त तुम्हाला डिझाईन वेगवेगळे घालायला मिळते याच्यामध्ये.
हो का? हां. आणि डायमंडचा लुक.
डायमंडचा लुक देते.
हो.
डायमंडचा घ्यायचं मला तर प्राईस थोडी जास्त जाते.
हो.
सो तुम्ही सिल्वरमध्ये वेगवेगळी कमी प्राईजमध्ये त्याचे हाऊस करू शकता.
हो. आणि जरी तुम्हाला वाटलं आपल्याला एक्सचेंज करायचे तरी करू शकता, फक्त तुम्हाला अ, जी अमाऊंट आहे ती एकदम.
हं. करू शकता. हां, थोडीशी कमी येईल त्याच्यामध्ये असं.
हो. छान आहे त्या.
हं.
आणि लेडीज ब्रासलेटमध्ये आणखीन पण ब्रासलेट आहेत, पण आपण वेळेअभावी दाखवू नाही शकत एवढे.
आहेत भरपूर त्याच्यामध्ये आहे.
इथं डिस्प्लेला लावलेले आहेत, पाहू शकता आपण.
तर त्याच्यामध्ये
एकदम छान असे.
नेकलेस पण आहेत, याच्यामध्ये पण व्हरायटी आहे. तुम्हाला साडेतीन चार हजारापासून नेकलेस आहे त्याच्यामध्ये.
हो ना.
हां, जास्तीत जास्त पस्तीस चाळीस हजारापर्यंत आहेत.
ह्याच्यात पण चाळीस हजारापर्यंत.
चाळीस हजारापर्यंत आहेत नेकलेस शॉर्ट लॉंग.
हो ना. ह्याचे काय प्राईस आहे मग?
आता हा जर पाहिला तुम्ही तर साडेबारा हजारचा आहे, बारा हजार पाचशे.
साडेबारा. हो का?
मग याच्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या वस्तू असं तीन वस्तू जर घेतल्या तर पंचवीस टक्के डायरेक्ट तुम्हाला त्याच्यामध्ये डिस्काउंट होईल.
हां. डिस्काउंट पंचवीस टक्के डिस्काउंट, पण तीन वस्तू घ्यायला लागणार.
पंचवीस टक्के तीन वस्तूवरती.
छोट्या मोठ्या कुठल्याही तीन वस्तू घ्या तुम्ही.
हां, कुठल्याही घ्या वस्तू, तीन वस्तू घेतलात पंचवीस टक्के डिस्काउंट होईल तुम्हाला असं.
हो ना.
म्हणजे हा मोठा नेकलेस सुद्धा तुम्हाला कमी प्राइसमध्ये मिळू शकतो ऑफरमध्ये
हं, छान. हो का? हां, छान आहे.
असं. पण तुम्ही पाहताल तर नाजूक पासून आहेत, जसं की ह्या पंधराशे सोळाशे पासून स्टार्टिंग आहे.
हां ना.
हा, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता पेंडंट पण छान आहे, चैन आहे नाजूक, म्हणजे लहान मुलीला पण तुम्ही घालू शकता हा नेकलेस.
पेंडंट पण छान आहे ना त्याचे एक. हो. छान आहे.
असा हा
आणि हा तर युनिकच आहे एकदम.
युनिक भरीव एकदम.
हो, तुम्हाला वन पीस वगैरे वरती वगैरे एकदम छान.
सगळ्यावरती जाणार.
त्याचं काय प्राइस आहे मग?
हा साधारण पाच हजारापर्यंत,
नाही, ते वन ग्राम.
पाच हजारापर्यंत आहे, पण
हो ना.
पलीकडचं वन ग्राम नाही.
डिस्काउंट मध्ये तुम्हाला भरपूर कमी प्राइस मध्ये होऊन जाईल त्याच्यामध्ये.
हो ना.
एक साडेतीन चार हजारापर्यंत होऊन जाईल
हो. हो ना. आता डिस्काउंट चालू आहे सिल्वरवरती.
डिस्काउंट चालू. हा कलर स्टोन मध्ये पण आहे छोटासा मस्त.
त्याच्यावर इयरिंग पण येते विथ.
हा
छान आहे हा पण.
आता का?
तुम्ही जर दोन वस्तू घेतल्या तर
हे पण थोडस स्टार डिझाईन मध्ये डिझाईन आहे.
हो, छान आहे त्या.
पंधरा ना पंचवीस
हे गिफ्टसाठी एकदम छान येतं. आता रक्षाबंधन बंधन येते तर त्याच्यासाठी तुम्ही बहिणींना हे गिफ्ट देऊ शकता.
हो पूर्ण
एकदम म्हणजे दोन तीन हजारामध्ये किंवा तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्हाला दोनशे रुपयापासून अ, हो,
डिझाईन म्हणजे व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला.
मजुरी आता
इयरिंग दोनशे रुपयापासून स्टार्ट येतं.
स्टार
तर एकदम छान असं तुम्हाला गिफ्टसाठी तुम्ही घेऊ शकता.
आता आपण त्यावर मजुरीच लावत नाही, डिस्काउंट
हे लॉंगचं काय वाटेल?
शॉर्ट पासून तुम्हाला हेवी डिझाईन पर्यंत नेकलेस आहेत.
नाही. हे स्टर्लिंग सिल्वर
म्हणजे
हो
प्राइस याच्यावर पर्सेंट ऑफ आहे फुल
जसं की आता हा शॉर्ट पण आहे आणि हा लॉंग पण आहे.
हो
प्रोडक्ट आणि
लॉंग मध्ये पण तुम्हाला एक तीस चाळीस हजारापर्यंत मिळून जाईल त्याच्यामध्ये.
हो ना, छान आहे ते.
त्याच्यावर तुम्हाला मजुरी पंधरा.
आणि हे थ्री लेअर मध्ये आहे ना?
हा, हे थ्री लेअर मध्ये आहे. कलरफुल स्टोन आहे त्याच्यामध्ये.
आता तुम्ही जे बाण वगैरे म्हणता
हो
एकदम सुंदर असा पीस आहे.
ना, मजुरी
हो, छान आहे. आ- ह्याला चोकर पण आहे ना?
तुम्हाला चोकर पण पाहायला
हो,
मिळेल.
पूर्ण डायमंडचा लुक.
पूर्ण डायमंडचा
हो, एक लाख
घातल्यानंतर ह्याला डायमंडच म्हणतात.
हो, छान आहे एकदम सुंदर आहे ते.
याच्यामध्ये आहेत आपले डिझाईन. हा तर एकदम डायमंडचा लुक देणार.
हो, छान आहे ते एकदम.
नाही, हे एक बघू शकता, नाही तर राखी वगैरे बघितलं का अंगठी त्याच्यावर
हा पण एक आपला पोस्टर पीस आहे. एकदम सुंदर असा,
एकदम डायमंडचं लुक देते छान असा. आणि सिंगल जरी वेअर केला तुम्ही तरी एकदम छान लुक येणार आहे.
तरी एकदम भरून तुम्ही लग्नामध्ये घागऱ्यावर वगैरे पण घालू शकता.
हो, लग्न कार्यात, पार्टी.
पार्टी वेअर, लग्न कार्यात सगळ्यावरती जाणारा पॅटर्न आहे.
हो, छान आहे इथं. तुम्ही हेवी पासून अ, छान हेवी पण मिळतील आणि
आठ हजार सातशे बासष्ट रुपये.
कमी प्राइस पर्यंत पण आहे आणि लॉंग.
खर्च हो, छान आहे ते एकदम सुंदर कलेक्शन आहे.
म्हणजे आपला अकरा हजार चारशे
परत एकदा डिझाईन पाहू शकता आपण. एकदम सुंदर डिझाईन आहे इथं.
त्याच्यावर तीनशे चारशे
लाईट वेट पासून हेवी पर्यंत तुम्हाला इथे अवेलेबल आहे. आणि ह्याच्यावर ऑफर पण चालू आहे, पंचवीस टक्के ऑफ. तर नक्की शॉपला विजिट करा.
जसं की टॉप्स पण आहेत आपल्याकडं, कमीत कमी प्राइस पासून आहेत. आता हे जर तुम्ही पाहताल तर एक साडेतीनशे पासून प्राइस आहे.
हो, आणि कलर स्टोन मध्ये आहेत.
कलर स्टोन आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पण पाहायला मिळतील. तसंच सिंगल स्टड मध्ये पण आहे. छोट्या मुलींना किंवा कॉलेजच्या मुलीही या घालू शकतात.
हो, ऑफिस वेअर साठी.
ऑफिस वेअर वगैरे सिंगल स्टड मध्ये पण तुम्हाला डिझाईन पाहायला मिळते. हा एक थोडंसं वेगळं डिझाईन आहे, एकदम स्टोन हा लटकन मध्ये आहे.
हो, लटकन मध्ये आहे ना ते?
कलर स्टोन मध्ये पण आहे डिझाईन सुंदर अशी.
हो,
आम्हाला असं घ्यायचं.
असं पण आहे.
हो, छान आहे ते पण.
म्हणजे एक साडीवर वगैरे घालण्यासाठी पण याच्यामध्ये डिझाईन्स आहेत तुम्हाला.
हो. छान आहे ते.
मागतात अवेलेबल कोणत्या?
आणि कलर स्टोन मध्ये पण आहेत, pink, green, blue, व्हाईट, एकदम असे छान आहेत.
colour stone वेगवेगळे व्हरायटी आहे.
अ,
कमी कमी प्राइस पासून तुम्हाला हेवी प्राइस पर्यंत पण.
हो. आणि हे इयरिंग तुम्हाला दोनशे रुपयापासून अवेलेबल होणार आहेत.
दोनशे रुपयापासून जास्तीत जास्त आहेत.
हो.
<laughs>
हो, छान आहेत एकदम. आता रक्षाबंधन येते, त्याच्यासाठी तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता.
हम्म.
बर्थडेसाठी पण गिफ्ट देऊ शकता मैत्रिणींना वगैरे.
हा.
दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
म्हणजे ही ज्वेलरी कंटिन्यू चालणारी आहे.
हो.
वेगवेगळे निमित्त असतात आपल्याकडे.
हो.
बर्थडे आलं, अॅनिव्हर्सरी आली,
हो.
तुमची साईज काय मॅडम?
छान आहे.
सगळ्यासाठी हे देऊ शकता.
हो.
दोन चारच गाळा आहे.
दोन चार ना? ओके.
छान आहेत एकदम. आणि ब्रॉड पण आहेत.
हम्म. मोठी पण डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हो.
हे असे थोडस
छान आहेत एकदम.
घ्यायच लागेल.
हार्ट शेप मध्ये पण आहेत.
शेप पण वेगवेगळा आहे. हा.
तीन हजार तीनशे सध्या ह्याच्यावर ऑफर चालू आहे,
छान आहेत. सुंदर आहे ते इयरिंग मध्ये पण.
हम्म.
मायनस.
अं, मुलींना वगैरे घालाय.
लहान मुलींनाही घेऊ शकता तुम्ही. कमीत कमी साईज पासून मोठ्यात मोठे साईज आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हो.
छान वाटतंय.
हो.
छोटा सिंगल स्टोन पाहिजे असेल तर सिंगल स्टोन पण आहे. थोडीशी ब्रॉड डिझाईन पाहिजे असेल तर ब्रॉड डिझाईन मध्ये पण आहे.
हो.
याच्यामध्ये
छान आहे ते एकदम.
हे हे
वेगवेगळ्या आहेत व्हरायटी.
आणि छान डिझाईन आहे ते एकदम.
व्यवस्थित सेट केलं.
डिझाईन एकदम सुंदर आहे.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पण पाहायला मिळेल प्रत्येक साईज मध्ये.
आणि सिल्वर मध्ये पण आहेत आणि गोल्ड मध्ये पण आहेत, म्हणजे छान आहे ते. मॅम, ही डिझाईन दाखवा ना.
थोडीशी ब्रॉड मध्ये पण आहे.
हो, छान डिझाईन आहे पण त्याची.
जर आपल्याला पार्टीवेअर थोडस मोठं डिझाईन छान वाटतं घालायला.
हो, सुंदर डिझाईन आहे त्याची.
ती छान वाटते ना
मस्त.
पूर्ण खड्यांपेक्षा.
ठीक बनव.
ही पण एक कलर स्टोन मध्ये बोट भरून दिसणारी डिझाईन आहे.
कलर स्टोन मध्ये पण आहेत ना? हो. आणि कलर स्टोन पण एकदम छान यूज केले ते.
एकदम छान दिसते कलर स्टोन. हा हा कसा कलर सगळ्यावरती जाणारा कलर आहे, त्याच्यामुळे शक्यतो हा कलर छानच दिसतो.
हो. सग- हो.
<laughs>
ह्याच्यावर
हे पण एकदम ब्रॉड आहे.
हे पण एक ब्रॉड आहे, नाजूक आहे,
नाही, हे हे
हो.
म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये.
एक शॉर्ट करू.
हा, ते नको.
सिंगल जसं डायमंड असतो सॉलिटर, त्या प्रकारात तुम्हाला सिल्वर मध्ये पण स्टोनची अंगठी मिळू शकते.
हो. छान आहे ते एकदम गिफ्टसाठी.
हेच बघायचं का?
नाही नाही.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलरफुल पण रिंग मिळून जाईल.
ते नको. काय
हो. छान कलेक्शन आहे. नक्की एकदा chandukaka Saraf Hadapsar ब्रँचला विजिट करा.
हम्म. आमच्याकडे भाऊ नाही.
काही नाही, काही बघू. काय तुम्हाला सांगतो.
सिल्वरमध्ये एकदम छान कलेक्शन आहे.
आता मी याच्यामध्ये पण पंधरा ते सोळा दोन अजून जरी तीनशे चारशे होईल,
खूप छान ऑफर पण आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या, ऑफरचा फायदा घ्या.
हो.
अजून दहा टक्के होईल.
पंचवीस टक्के डिस्काउंट म्हणजे खूप मोठा डिस्काउंट आहे.
हो.
डिस्काउंट मध्ये
आणि डिझाईन्स पण भरपूर आलेले आहेत आता राखी पौर्णिमेनिमित्त, त्यामुळे तुम्ही नक्की विजिट करा.
हो.
माझ्या.